नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पारंपरिक लूक, डोक्यावर सूप आणि अंकिता वालावलकरने सासरी भरला लग्नानंतरचा पहिला वौसा. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक भागात गौरी पूजनाची पद्धत वेगवेगळी असल्याचं पाहायला मिळतं. कोकणात तर गणेश उत्सव आणि गौरी पूजन याची वेगळीच धामधूम पाहायला मिळते. अशातच सर्वांची लाडकी कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरनेही यंदा गौरी पूजनावेळी वौसा भरला. याचा सुंदर असा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आणि त्याचे फोटोही शेअर केले. अंकिताने लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव साजरा केला. आधी ती माहेरच्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून तिच्या सासरच्या घरी म्हणजेच अलिबागला पोहोचली. अंकिताचा लग्नानंतरचा पहिला ओसा अगदी थाटामाटात साजरा केला असल्याचं पाहायला मिळालं. सासरच्या घरी सासऱ्यांनीच अंकिताच्या पहिल्या वौसाला भरभरून दाद दिली. अंकिताचा नवरा कुणाल व तिची सासू देखील उपस्थित होती. पहिलाच वौसा असल्याने अंकिताला 5 सूप डोक्यावर घेऊन गौरी पूजनाला जावे लागले. यावेळी तिला सर्व प्रथा परंपरा शिकवायला तिची सासू सोबत होती. कोकणातील परंपरेनुसार अंकिताने गौरी पूजन करत वौसा भरला आणि याचा सुंदर असा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केले, तसेच फोटो देखील शेअर केले. गौरी पूजनासाठी अंकिताने खास पारंपरिक साडी नेसली होती. अंकिताच्या या व्हिडिओवर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे. माझं पहिलं गौरी पूजन, खूप खास क्षण, लग्नानंतरचा पहिला सण, नवीन घरातलं पहिलं पूजन आणि सगळ्यांच्या आशीर्वादातील सुंदर आठवण असं कॅप्शन देत तिने हा सुंदर असा व्हिडिओ शेअर केला. तर मित्रांनो, तुम्हाला कोकण हार्टेड गर्लचा पहिला गौरी पूजन कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.